नमस्कार मंडळी, खलनायकाच्या भूमिका म्हटल्या तर आजही डोळ्यासमोर उभे राहतात ते सयाजी शिंदे, Mahesh Manjrekar, विजू खोटे, निळू फुले, सदाशिव अमरापूरकर. याच यादीत अभिनेते अनंत जोग यांचा देखील समावेश आहे. अनंत जोग यांनी मराठीतच नाही तर हिंदीतही आपल्या अभिनयाची छाप पाडली आहे. रावडी राठोड, नो एंट्री, सिंगम यासारख्या लोकप्रिय हिंदी चित्रपटात त्यांनी खलनायकी भूमिका साकारल्या. सिनेमाच नाही तर मालिकेतही त्यांनी उत्तम कामगिरी बजावली आहे. रुपेरी पडद्यावर खलनायकी भूमिकेने आपले अस्तित्व निर्माण करणारे अनंत जोग यांनी मराठी मालिकेत मात्र काही हळव्या भूमिकाही साकारल्या. वरवर एवढे रुबाबदार, डॅशिंग, आवाजात दरारा दिसत असले तरी एकेकाळी ते खूप खचले होते, पूर्ण वाहून गेले होते, कारण त्यांच्या हृदयाचा ठोका बंद पडला होता. तर जाणून घेऊ काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपल्या safar Taryanchi या यूट्यूब चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील अशाच ताज्या घडामोडी सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत.
प्रत्येक पोहोचतील.
कलाकार हा स्वतःला सिद्ध करण्यासाठी या रंगभूमीवर आपले शंभर टक्के देत असतो. आपल्या सहज आणि सुंदर अभिनयाने चित्रपटसृष्टी गाजवणाऱ्या जुन्या जमान्यातील सुप्रसिद्ध नायिका म्हणजे शांता जोग. शांता जोग यांनी सत्तरच्या दशकात नायिका तसेच खलनायिका म्हणून आपली छाप पाडली होती. त्यांना अभिनयाचे बाळकडू आपल्या कुटुंबातूनच मिळाले होते. वयाच्या सोळाव्या वर्षी त्यांचं लग्न झालं. लग्नानंतरही त्यांनी आपलं शिक्षण चालू ठेवलं. पुढे त्या पुण्यात आल्या. शिक्षण घेत असतानाच त्यांनी नाटकात काम करणं चालू ठेवलं. नाटक, चित्रपट, मालिकामधून त्या घराघरात जाऊन पोहोचल्या. नटसम्राट या नाटकातील कावेरीची भूमिका त्यांची प्रचंड गाजली. मात्र एक दिवस त्यांच्यावर काळाने घाला घातला. नाटकावरून परतत असताना नाटकासाठी लागणारे सर्व साहित्य आणि प्रवासात लागणारे इंधन अशा सगळ्या गोष्टी नाटकाच्या बसमध्ये ठेवल्या जात होत्या. सर्व कलाकार मंडळी अर्धवट झोपेत असतानाच गाडीला आग लागली आणि याच आगीमध्ये शांता जोग यांचा होरपळून मृत्यू झाला. आईच्या निधनाची बातमी कानावर पडताच अनंत जोग यांच्या पायाखालची जमीन सरकली.
आजीच्या अशा अचानक जाण्याने प्रसिद्ध अभिनेत्री क्षिति जोग ही देखील खूप भावूक झाली आहे. क्षिति जोग ही अनंत जोग यांची कन्या आहे. ती देखील सुप्रसिद्ध अभिनेत्री आहे. सध्या ती ठरलं तर मग या मालिकेमध्ये वकिलाची भूमिका साकारत आहे. तर मंडळी, आपल्या safar Taryanchi या चॅनलद्वारे शांता जोग यांना भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.